श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे. तर चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर सर्वप्रथम लक्ष जे जे जातं ते ओठाकडे आणि तुमच्या दाताकडे. ओठच जर तुमचे चांगले असतील, ओठांचं आरोग्य जर चांगलं असेल, ओठ जर नॅचरली गुलाबी दिसत असतील तर एक वेगळंच इम्प्रेशन पडत असतं. तर आज आपण ह्याचाच वरचा उपाय पाहणार आहोत की ज्यांचे ओठ काळे पडलेले आहेत, कोरडे पडतात किंवा ओठ फाटलेले आहेत. तर ओठाची जी त्वचा असते ती सर्वात सेन्सिटिव्ह त्वचा असते आणि ओठाच्या त्वचेमध्ये महत्त्वाचं म्हणजे स्वीट ग्लँड्स नसतात, म्हणजे घाम येणाऱ्या ज्या ग्रंथी असतात त्या ग्रंथी ओठांमध्ये नसतात आणि म्हणून ओठाची त्वचा ही मॉइश्चर राहायला पाहिजे ही काळजी आपल्याला घ्यावी लागत असते. आणि म्हणून ही सेन्सिटिव्ह त्वचा थोडा वेळ जरी उन्हात गेले तरी त्याचा सुद्धा परिणाम तुमच्या ओठांच्या त्वचेवर होतो आणि तुमचे ओठ काळे पडतात. त्याचबरोबर जर एखादी व्यसन असेल, सिगारेट, तंबाखू, दारू, तर त्याचाही परिणाम तुमच्या ओठावर होऊ शकतो. तर ओठ हा सगळ्यात नाजूक असणारा तुमच्या चेहऱ्यावरचा भाग आहे. ओठाचं सौंदर्य चांगल्या पद्धतीने वाढवण्यासाठी काही जण कॉस्मेटिकचा वापर करतात, पण तो परमनंट उपाय नसतो आणि त्याच्यात घातक असे केमिकल असतात आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होत असतो आणि त्याच्यामुळे तुमचे ओठ गुलाबी होण्याऐवजी काळेच जास्त होत जातात. तर आपण आज सर्वात सोपा व सर्वांना करता येणारा उपाय पाहणार आहोत. त्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाहीये. म्हणून या उपायासाठी लागणार आहे जायफळ. जायफळ हे सर्व किराणा मालाच्या दुकानात सहजरित्या उपलब्ध असतात. तर आपल्याला एक जायफळ लागणार आहे आणि दुसरं म्हणजे दुधावरची साय किंवा मलई आपण त्याला असं म्हणतो, तर ती साय लागणार आहे. तर एक जायफळ दुधाच्या साईमध्ये उगळवायचं आहे एका दगडावर किंवा सान असेल तर सानेवर सुद्धा. याची एक पेस्ट बनेल आणि ही पेस्ट जी आहे झोपताना तुमच्या ओठावर लावायची आहे. तुम्हाला याचा पहिल्याच दिवशी फायदा जाणवेल व नॅचरल कलर आलेला दिसेल. सलग 2-3 दिवस जर तुम्ही असा वापर केला तर तुमच्या ओठावरचे काळे डाग म्हणजेच काळपटपणा जो आलेला आहे तो निघून जाईल. त्यासाठी तुम्हाला दुसरं कुठलंही कॉस्मेटिक लावायची गरज पडणार नाही. त्याचबरोबर एक उपाय असा करायचा आहे, याआधीही मी एक व्हिडिओ टाकला आहे तर तुम्ही तो चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर त्याच्यातही मी आता सांगणार आहे तेच सांगितलेलं आहे की तर तुम्हाला तर तुम्हाला जायफळाचा उपाय करत असतानाच बेंबीमध्ये तुम्हाला मोहरीचं म्हणजे सरसोचं तेल टाकायचं आहे, 2-3 थेंब. हाच उपाय मी या आधीच्याही व्हिडिओमध्ये सांगितला आहे. पण हे तेल टाकण्याआधी बेंबी स्वच्छ कापडाने पुसायची आहे. सलग 7 दिवस हा उपाय करायचा आहे. बेंबीचं कनेक्शन सर्व ऑर्गनसोबत असतं, याबद्दल पूर्ण माहिती मी या आधीच्याच व्हिडिओमध्ये म्हणजे बेंबीच्या जो व्हिडिओ मी अपलोड केला आहे त्याच्यात दिलेला आहे मी. तर हा मोहरीच्या तेलाचा उपाय तुमच्या चेहऱ्यासाठीही खूप उपयोगाचा आहे. जर या पद्धतीने तेल बेंबीत टाकलं तर तुमची जी समस्या आहे ओठ कोरडे पडणे, ओठ फाटणे, ओठ काळे असणे या सर्व समस्या या उपायाने नष्ट होतील. ओठावर एक नॅचरल मॉइश्चर राहतं, लुसलुसीत दिसतात. तर बेंबीमध्ये तेल टाकायचे आहे 7 दिवस. आता ज्यांना जायफळाचा उपाय शक्य नाहीये त्यांच्यासाठी आणखी एक उपाय सांगणार आहे. तर तो उपाय असा आहे की बीट घ्यायचा आहे. तुम्हाला सर्व भाजीवाल्यांकडे सहज उपलब्ध होत असतं बीटरूट, ज्याला आपण म्हणतो ते बीटरूट म्हणजेच बीट आणायचं आहे. त्याचा 3 चमचे रस काढायचा आहे, त्यात 2 चमचे दुधावरची साय टाकायची आहे आणि 1 चमचा मध टाकायचा आहे. या तिन्हींचंही मिश्रण चांगल्या प्रकारे करायचं आहे, म्हणजेच मिक्स व्यवस्थित करायचं आहे. आणि हे मिश्रण 1 ते 1.5 तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजेच एक घट्ट असं क्रीम किंवा पेस्ट तयार होईल. व रोज रात्री झोपताना ही पेस्ट तुम्हाला ओठांवर लावायची आहे व ही पेस्ट पुन्हा फ्रीजमध्ये ठेवायची आहे. हा उपाय इतका प्रभावी आहे की एक नॅचरल गुलाबी रंग तुमच्या ओठांना येतो आणि हा परमनंट असा उपाय आहे. तर तुम्हाला या दोन्हीपैकी जो उपाय करता येईल तो करा, पण त्याचबरोबर तुम्हाला बेंबीत मोहरीचं तेल टाकणं खूप महत्त्वाचं आहे. तर हा उपाय करून बघा व काय फरक जाणवला ते कमेंट करायला विसरू नका. तर अशाच नवनवीन उपायासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.